आता मी गार्डनला जायला लागली आहे. आता मी मॉलला पण जाणार आहे, गार्डनला पण जाणार आहे, दोन्हीमध्ये जाणार आहे. सगळ्यात पहिले स्टार्टिंग गार्डनला, मग मॉलला. ओके, आता मी मॉलमध्ये एन्जॉय करणार, नक्कीच भेटू. ओके, बाय. झाली, छान झाली ना? सो आता मी व्यवस्थित रेडी होऊन गार्डनला जाणार आहे.
हो, मस्त झाले. कुठे जाणार आहे तुम्ही रेडी होऊन?
मी इथं मॉल आणि गार्डनला जाणार.
हम्म.
Right left right left garden mall.
नाही, दोन्हीपैकी एकच कुठलं तरी. दोन्हीपैकी एकच कोणतं तरी. मॉलला जाऊया, मॉलला चला, ठीक आहे.
कुठलं घेऊ? नाही नाही, मॉलला नाही, मॉलला नाही, गार्डन. आता आपण कुठे जायला लागलो रे?
मॉलला जायचं आपण बाळा, गार्डनला लेट झाला तर नको जायला, मॉलला जाऊ, ठीक आहे.
मग तुला पहिलाच आवरायचं ना, पटपट पटपट.
आवरलं ना मी पटपट, सगळ्यांचं आवरायचं असतं, एकटीच आवरायचं असतं का मला? हम्म?
मॉलला जायचं, मॉलला आपण जाऊया.
बघू तुझी पर्स दाखव, बघू कसली आहे, काय आहे त्या पर्स वरती?
थांब, मी ह्याच्यात लिपस्टिक आहे, रुमाल.
शिवू इकडे इकडे.
आता मी पोहोचले शिवडला.
हम्म.
इथं सगळं शिवडच आहे की नाही?
हम्म.
कारण मी आता तिकडे फ्लॅग बघितला.
कुठे?
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, दिसला का फ्लॅग? हे बघ, दिसला का फ्लॅग तुला? हे का? आपण ना मॉलला जाऊन त्या डॉल्फिन नंबर बसायचे, त्या डॉल्फिनच्या गाडीवर त्याच्यावर बसायचे, त्यांना पैसे द्यायचे. हे बघ, हे बघ फ्लॅग.
सीवूडच्या मॉलला पोहोचलोय आम्ही आता. परी परी, हे बघ मॉलला आलो आपण.
आपण मॉलला आलो. मम्मा, मम्मा, इथं थांब, पुढच्या बसमध्ये बसूया.
हम्म. ओ हा चल, तुझ्या इथं फोटो काढूया ये.
पण मम्मा,
हम्म.
किती खतरनाक बनवलंय.
काय झालं?
मला तर इथं भीती वाटायला लागली. लवकर लवकर लवकर, jump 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 jump.
Jump jump. <laughs> चला.
लवकर ये, लवकर बसायला ये.
बाय शिव, चला बाय.
वाव, इथं कलेक्शन मस्तच आहे. शूज वगैरे खूप छान आहे तिथे आणि आता सध्या ऑफर पण चालू आहेत, तर आम्ही इथे थोडंसं करतो शॉपिंग.
मस्त कलेक्शन आहे ना परी, इकडे बघ. ए शिव, ए पिल्लो, परी काय करते ग?
मी लिपस्टिक लावायला लागल्या.
का काय करते परी?
लिपस्टिक लावायला लागल्या.
कशासाठी?
छान वाटायला.
टचअप करते का जरा? हा होय, इकडे बघ, टचअप करते का थोडं?
हा.
तर तुला बघ छान आहे मस्त इथं टॉप वगैरे काय घ्यायचं. Bye bye. <laughs> Bye bye Pari, Pari bye bye bye. Pari ए बाय कर, बाय कर, बाय बाय. काय झालं? अजून बसायचंय गाडीमध्ये? <laughs> चला चला चला, अजून दुसरी गेम, दुसरी गेम. शिव पण बसणार आहे का? शिव <laughs> परी घेऊन बसेल की पुढे? परी बसशील काय त्याला घेऊन?
मला भूक लागायला.
हा लगेच फूड सेक्शनला आल्यावर भूक लागली ना तुला? कसं खेळायची असती गेम?
मार अजून मार ह्याला, अजून मार, अजून मार.
कुणाला मारते?
त्याला आता इंडियाला मारते.
हळू हा परी.
टॉफी पाहिजे. वाव, इथं किती डायमंड्स आहे.
हो, काय परी?
तर फायनली आम्ही थोडंसं खाऊन घेतोय, भूक लागलेली आहे खूप फिरून आम्हाला आता.
मध्ये खूप मजा केलेली आहे. आणि सांगू काय, आणि ना आज मस्त खाल्लंय आणि मस्त झोपायला जायला लागले. आता आमच्या घरी पण जायला लागलं. मस्त खाल्ले पिल्ले आणि मस्त झोपले, एन्जॉय केलं.
परी, पार्किंग मध्ये एवढा वेळ झाला?
थांब, शिवांगच्या पोटात गुरगुर.
हा नाही नाही, ते इकडे सांग मला, पार्किंग मध्ये का थांबलो आपण एवढा वेळ झाला?
कारण माझी पर्स आपण बिलोकलो, विसरलो.
विसरलीस? हम्म?
पप्पा,
एवढा लक्षात नाही राहत तुझ्या.
पप्पा, थांब, मी ह्याच्या शिवांगच्या पोटात थोडं गुरगुर करून टाकते.
पप्पांनी आणली पर्स बघ परी जाऊन एवढ्या.